रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला, रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला. सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला, सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला. दूर दूर पलीकडे ढगांच्याही वर, दूर दूर पलीकडे ढगांच्याही वर. खरंच का ग असेल तेथे देवबाप्पाचे घर, खरंच का ग असेल तेथे देवबाप्पाचे घर. रोज चांदण्यांच्या अंगणात येतो का खेळायला, सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला, सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला. रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला, रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला. सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला, सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला. त्याला सुद्धा शाळेमध्ये जावं लागतं का ग, त्याला सुद्धा शाळेमध्ये जावं लागतं का ग. आमच्या एवढं मोठं दप्तर न्यावं लागतं का ग, आमच्या एवढं मोठं दप्तर न्यावं लागतं का ग. दरवर्षी पास व्हावं लागतं का ग त्याला, सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला, सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला. रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला, रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला. सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला, सांग ना ग आई कुणी पाहिलंय त्या देवाला. त्याला सुद्धा असेल का ग तुझ्यासारखी आई, त्याला सुद्धा असेल का ग तुझ्यासारखी आई. झोप येत नाही म्हणून गाते का अंगाई, झोप येत नाही म्हणून गाते कांगाई. ताई दादा बाबा सारे असतील का ग त्याला? सांग ना ग आई, कुणी पाहिलंय त्या देवाला? सांग ना ग आई, कुणी पाहिलंय त्या देवाला? रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला. रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला. सांग ना ग आई, कुणी पाहिलंय त्या देवाला? सांग ना ग आई, कुणी पाहिलंय त्या देवाला?